सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी यहोशवा याचा पहिला अध्याय आणि सातवं वचन या ठिकाणी आपण वाचूया. मात्र तू खंबीर हो, हिम्मत धर आणि माझा सेवक मोशे याने तुला दिलेले नियमशास्त्र सगळे मान्य करून पाळ. ते सोडून उजवी डावीकडे जाऊ नको, म्हणजे तू जाशील तिकडे तुला यश प्राप्ती घडेल. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की यहोशवा इस्रायल लोकांना सांगत आहे की तुम्ही खंबीर व्हा, तुम्ही खूप हिंमत धरा आणि देवाचा सेवक मोशे याने तुम्हाला जे दिलेलं नियमशास्त्र आहे, ज्या आज्ञा आहेत त्या तुम्ही मान्य करून पाळाव्यात, अशी सूचना या ठिकाणी यहोशवा इस्रायल लोकांना करत आहे. आणि जर तुम्ही देवाचं नियमशास्त्र पाळून जर तुम्ही उजवी डावीकडं वळणार नाही तर तू जाशील तिकडे तुला यश प्राप्ती घडेल, असं यहोशवा सांगत आहे की तुम्ही जिकडं जाणार तिकडं तुम्हाला यश प्राप्ती घडणार. आणि म्हणून या वचनातून एकच महत्त्वाचा मुद्दा आपल्याला समजत आहे की आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे, खंबीर राहिलं पाहिजे, हिंमत धरली पाहिजे, देवाचं नियमशास्त्र पाळलं पाहिजे. उजवीकडे किंवा डावीकडे न वळता देवाच्या सरळ मार्गाने आपण चालणार आहे तर नक्कीच तुम्हाला आणि मला यश प्राप्ती घडणार आहे. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, सर्वांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, कामामध्ये यश बरकत दे, येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा योजना सिद्धीस ने. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे आणि त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव, त्यांना तू आनंद दे. आणि परमेश्वर बाप्पा, तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव त्यांनी घेऊन प्रभू तुझ्या नावाचं गौरव करावं म्हणून प्रभू तू त्यांना सहाय्य आणि मदत कर आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं तारण कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती देवाजवळ करीन आणि माझा देव तुमच्या सर्व प्रार्थनेचं उत्तर तुम्हाला देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.